उद्या दिनांक तीन डिसेंबर आपण राष्ट्रीय आदिवासी एकता मंच यांच्या आपण उद्या कलेक्टर एस पी ऑफिस व कलेक्टर ऑफिस इथे सदिच्छा भेट देणार आहे आणि तिथे आपली महाराष्ट्र राज्य जी कमिटी आहे ती मुंबईवरून येणार आहे आणि आपल्याला जिल्हा आणि तालुकास्तरीय जी कमिटी स्थापन केली, आपल्या सर्वांना जितक्या लोकांना जमते तितक्या लोकांनी आपण एकत्र मिळून तिथे भेट द्या भेट देण्याची.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार, आपला राजा.
जय जोहार. राष्ट्रीय आदिवासी एकता मंच ठाणे जिल्हा आणि भिवंडी तालुका ह्या दोन्ही कमिटी आज प्रशासनाला भेटण्यासाठी ठाणा, भिवंडी, मुंबई अशा कार्यालयांमध्ये आज सगळ्यांची व्हिजिट आहे. त्या निमित्ताने आज सर्व मंडळी एकत्र येऊन आजचा प्रवास सुरू झालेला आहे. सर्वांना पुन्हा एकदा जय जोहार.
उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैऱ्यास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा.
उठ आवाज कर, भीम प्रहार कर, इतिहास कर नवा, वैऱ्यास धाक दे, ऐसी हाक दे, दाखव जोश नवा.
ध्यास नवा, नव्या क्रांतीची नशाही, जोश नवा, घुमू दे दाही दिशाही.
ध्यास नवा, नव्या क्रांतीची नशाही, जोश नवा, घुमू दे दाही दिशाही.
जय भीम. क्रांतीचा नारा हा, जय भीम. आमचा किनारा हा, जय भीम. बोले दरारा हा, वैर्या इशारा हा.
क्रांतीचा नारा हा, आमचा किनारा हा, बोले दरारा हा, वैऱ्या इशारा हा.